नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi लीग पर्व 12मध्ये 13 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला दोन्ही सामने एकतर्फी पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय रोमांचक झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर अखेरच्या 10 मिनिटात कमबॅक करत हरियाणा स्टीलर्स संघाने पटना पायरेट्स संघावर 39-32 असा 7 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून जयदीप दहिया 6 टॅकल पॉईंट, शिवम पठारे 11 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, राहुल सेतपाल 1 रेड आणि 3 टॅकल पॉईंट, हरदीप कंडोला 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत हरियाणा स्टीलर्स संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट्स संघाकडून अयान 15 रेड आणि 2 टॅकल पॉईंट, नवदीप 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाचा जयदीप दहिया हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. एकतर्फी झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर UP योद्धा संघाने यू मुंबा संघावर 40-24 असा 16 गुणांनी विजय मिळवला. UP योद्धा संघाकडून गुमान सिंग 12 रेड पॉईंट, महेंदर सिंग 4 टॅकल पॉईंट, हितेश कादियान 4 टॅकल पॉईंट, आशू सिंग 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर यू मुंबा संघाकडून संदीप कुमार 7 रेड पॉईंट, अजित चौहान 4 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, परवेश मलिक 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये UP योद्धा संघाचा महेंदर सिंग हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच यू मुंबा संघाचा संदीप हा इमर्जिंग प्लेअर ऑफ the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.